हिंदी ही केवळ एक भाषा, ती राष्ट्रभाषा नव्हे, राज ठाकरेंचं वक्तव्य. आत्ताची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये आज मराठी सोडून ज्यावेळी मला हिंदी भाषा जेव्हा कानावर ऐकायला येते तेव्हा त्रास होतो. माझा कुठल्याही भाषेला विरोध नाही, पण हिंदी ही आपल्या देशाची राष्ट्रभाषा नाही. तमिळ, मराठी, तेलुगू, गुजराती, कन्नड या भाषेप्रमाणेच ती एक भाषा आहे. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या गुजरात या राज्याविषयी, विशेषतः भाषेविषयी प्रेमाची भावना ठेवतात, तर आपण मराठी माणसांनी मागे का राहायचं? आपणही आपल्या राज्याच्या आणि मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे. त्यामुळे राज्यातील सर्वच शाळांमध्ये इयत्ता 10वीपर्यंत मराठी भाषेला प्राधान्य देण्याची सक्ती करावी, अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी विश्व मराठी संमेलनाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केली. काही वर्षापूर्वी राज ठाकरेंनी हाच मुद्दा उपस्थित केला होता, मात्र त्यावेळी त्यांना प्रचंड विरोध केला. तसं या विरोधाला प्रत्युत्तर देत राज ठाकरे यांनी त्यावेळी गुजरात हायकोर्टाचे पुरावे संदर्भ म्हणून दिले होते. हिंदी भाषेची राष्ट्रभाषा म्हणून कधीही निवड करण्यात आलेली नाही. फक्त केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये समयान्वयी ती एक भाषा आहे. आजवर कोणत्याही भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही. आपल्यावर हिंदी चित्रपटांचे संस्कार झाल्यामुळे हिंदी भाषेचा आपल्या बोली भाषेवर प्रभाव पडलेला आहे. परंतु महाराष्ट्रात राहून मराठी लोक हिंदी का बोलतात, असा सवाल राज ठाकरेंनी केला. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.